नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण neem soap, neem purify pimples free soap बनवतोय. म्हणजे पिंपल्ससाठी हा खूप जास्त यूजफुल असा हा सोप आहे. तुमच्या चेहऱ्यावर, आपल्या चेहऱ्यावर जे डाग असतात, पिंपल्स असतात ते जातात आणि येतही नाहीत. तर सगळ्यात आधी मी माझ्याकडे जो पिअर सोप होता तो मी अशा प्रकारे कट करून घेते. जर पिअर सोप नसेल वापरायचा, नॉर्मल सोप बेसने सुद्धा मी याच्या आधी व्हिडिओ टाकलेला आहे की नॉर्मल सोप बेस असतो आपला, तो यूज करूनसुद्धा तुम्ही हा साबण कसा बनवू शकता त्याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला होता. सो हा पिअर सोप आहे जो मी आता कट करून घेतला. आता आपल्याला याला वितळवायचा आहे. तर पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले होतं, अर्धं पातेलं ठेवायचं आहे. वाटीचा जो खालचा भाग आहे ना पार्ट, तो पाण्यामध्ये टेकला नाही पाहिजे एवढं पाणी ठेवायचं आहे. फक्त वाफेवरती आपल्याला हे वितळवून घ्यायचं असतं. त्यानंतर लिंबाचा पाला घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं. तर खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला लिंबाचा पाला वापरायचा आहे. थोडासा 4-5 पानं वापरले आणि झालं असं करून चालणार नाही. तुम्हाला इथं 40-50 पानं सहजासहजी तर लागतीलच. आता मोजून तर घेता येणार नाही, पण हे जे मिक्सरचं भांडं आहे ते फुल भरून दाबून भरून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि त्यानंतर गाळणीतून गाळून घ्यायचं. आणि गाळणीतून गाळून घेतल्यानंतर थोडासा जो वरचा जो चारा चुरा असतो का नाही तो पालाचा, त्यातला थोडा पॉईंट आपण याच्यामध्ये टाकायचा. तर बघा तोपर्यंत आपला इथं साबण वितळून झालेला आहे. तर आपोआप वितळलेला आहे, मी याला टचसुद्धा केलेला नव्हता. माझं इकडं दुसरं काम चालू होतं तोपर्यंत हा सोप वितळलेला होता आणि नॉर्मली वितळतो. जास्त काही थोडी थोडी जरी हीट लागली तरी हा सोप वितळतो. जास्त याच्यामध्ये ह्याचं काम नाही आहे, एकदम सोपं आहे. त्यानंतर थंड वगैरे होऊन द्यायची काही एक गरज नाही. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्यामध्ये जे लिंबाचं पाणी आपण तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तर ह्या सोपमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे एकही पिंपल्स राहणार नाही. प्रत्येकालाच बघा सगळेजण सांगतात नीम फेसवॉश यूज करा, पण नीम फेसवॉश हा किती महाग भेटतो आणि आपल्याला दिवसातून दोनदा जरी चेहरा धुवावा लागतो तर दोनदा धुवायचं म्हटलं तर आपल्याला फेसवॉश बिलकुल पुरत नाही आणि मिडल क्लास लोकांची तर ते म्हणजे हेच नसतं. सो सगळ्यांनीच अशा प्रकारे केलं तर आपल्या चेहऱ्यावरचे सगळे पिंपल्स डाग निघून जातात. तर मी सुद्धा रेग्युलरली हे यूज करते. त्यानंतर मी एक कप घेतलेत बघा, जे की आपल्याकडे सहज अवेलेबल असतात, घरात सगळ्यांचे असतात. आपण कशासाठी बड्डेसाठी वगैरे आणतो, तो माझ्याकडे होते. मी त्याच्यामध्ये हा पाप सगळ्यामध्ये टाकलेला आहे, जो काही सोप आपण वितळवून घेतला होता तो. त्यानंतर 10-15 मिनटं हे बाहेरच वातावरणात ठेवलं तरी चालेल, रूम टेम्परेचरला. त्यानंतर तुम्हाला नसेल पटकन हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मी एक 10-12 मिनटं साईडला ठेवलं होतं बाकीचं काम आवरेपर्यंत.
तर त्यानंतर पेपर आपण इझिली कट करून टाकायचा, फाडून टाकायचा. तर मी पेपर ह्यासाठी घ्या सांगितलं कारण की साबण आपल्याला बाहेर काढण्यासाठी खूप सोपं पडतं, खूप इझिली हा सोप बाहेर निघतो. त्यासाठी मी सांगितलं असे पेपर कप असतील ना तर पेपर कप घ्यायचे. कुणाच्याही सगळ्यांच्या घरात जवळपास असतात, पाण्याचे वाले ते पेपर कप तरी असतातच असतात, ते तुम्ही घेतले प्लॅस्टिकचे तरी पण चालतील. फायनली बघा आपले मस्त असे सोप तयार झालेले आहेत. आपण थोडासा पाला पाला टाकला होता, त्यामुळं ह्या साईडून थोडासा पाला पाला जाणवतोय, पण लिंबाचा पाला मी ह्यासाठी टाकला होता की तो सुद्धा चांगला असतो आणि थोडे दिवस साबणामध्ये राहतो, त्यामुळे त्याचा जो काही रस असतो तो सुद्धा साबणात छान उतरतो. तर इतका छान असा हा सोप तयार झालेला आहे. तर मी काय हा फर्स्ट टाइम केलेला नाही आहे, ह्याच्या आधी मी खूपदा केला आहे आणि मी नेहमी असंच ट्राय करते. जर ग्लिसरीन सोप म्हणजे हा नसेल वापरायचा पियर्स, तर दुसरा तुम्ही कोणताही जसं की साधा सोप बेस भेटतो तो वापरला तरी चालेल, ग्लिसरीन सोप बेस भेटतो तो माझ्या चॅनलवरती ते सगळे अपलोड ऑलरेडी झालेले आहेत. सो तुम्ही ते घ्यायचं असेल तर ते घ्या. ऑनलाईन घेतलं तर तुम्हाला खूप जास्त स्वस्त भेटतं दुकानापेक्षा, आणि साधा बेस सोप घेतला ना तर मग तुम्हाला ग्लिसरीनची सेपरेट बॉटल घ्यावी लागते, ती ॲड करावी लागते. सो त्यापेक्षा ग्लिसरीन सोप घेतला तर जास्त चांगला आहे. तर मी ह्यावेळेस पियर्स हा ह्यासाठी वापरला होता की मला चेक करायचं होतं की आपण जो साधा सोप बेस वापरतो तो चांगला आहे का हा पियर्स सोप बेस आहे तो चांगला आहे. सर हा वापरलेला आहे मी, तर मी यूज करून दाखवते की कसं आहे. आपण बघूयात फेस धुवून की कसं नेमकं होतंय, कसं तुम्हाला मी दाखवते. तर मी तर ह्या आधी ट्राय केलेला आहे आणि ह्यामुळे खरंच खूप जास्त चेहऱ्यावरची डार्क पिंपल्स कमी होतात. आता नॉर्मली थोडे थोडे पिंपल्स राहतात जे आपल्या लेडीजला असतातच, थोडेफार मंथली येतात थोडे, तर त्याचं काही नाही, पण चेहरा सॉफ्ट म्हणजे चांगला राहणं गरजेचं असतं. त्यासाठी असे घरगुती छोटे छोटे उपाय केले पाहिजेत. आणि हे बनवायला अगदी 2-3 मिनटंसुद्धा पुरेसे आहे. मग तेवढ्यासाठी तुम्ही एवढे नीम प्युरिफाय फेस वॉश वगैरे कशाला वापरायचे, फालतूचा खर्च, आणि ते पुरीसुद्धा पडत नाही, लगेचच ते संपून जातं. सो हे खूप चांगलं आहे. आणि पियर्स साबणाचा pH सुद्धा अगदी नॅचरल आहे. तुम्ही जो म्हणजे यूज केला तर काही कोणत्याही स्किनवरती कोणताही इफेक्ट होत नाही, साईड इफेक्ट. तर मी वापरते, कसं आहे चेक करते तुम्हाला. तर तुम्ही बघितलं चेहऱ्यावरती लगेच खूप जास्त फरक जाणवतो. आणि मी नेहमी हा, मीच नाही, आमच्या घरात आम्ही दोघं पण हाच सोप वापरतो आणि त्यामुळेच म्हणजे चांगलं असतंय खरं तर.
नाही, आता हे कागदामध्ये भरून ठेवायचं, तर हे पॅक करून ठेवायचा. जो वापरायचा आहे तो तुम्ही यूज करायचा आणि खूप दिवस टिकतात खूप. जो साधा सोप बेस वापरतो ना तो पटकन विरघळतो, पण हा पियर्सवाला सोप बेस आहे ना खूप दिवस टिकतोय. ह्या बॉक्समध्ये 3 साबण होते, मी 2 ऑलरेडी असेच ह्या पद्धतीने यूज करून वापरलेले आहेत. मला त्याचा रिझल्ट चांगला वाटला म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. मी सांगते म्हणून नाही, एकदा ट्राय करून बघा, इतकं भारी आहे का नाही. आणि पॅक करून ठेवायची व्यवस्थित, का पॉलिथिन लावायचा आपल्या साईडनी, म्हणजे आपला जो बेस आहे तो खराब नाही होणार आणि खूप दिवस टिकतंय. दोन महिने तरी जात आहेस, कारण मी मागच्या वेळी साबण तयार केलं त्यानंतर आता इतक्या दिवस गेला तो सोप, त्यामुळे मग मी आज आता हा ट्राय केलेला आहे. तर तो अजून थोडा बाकी आहे, पण म्हटलं ट्राय करू, सो बनवून ठेवावा, पुन्हा होतं नाही होतं. तर हा बेस जर तुम्हाला सांगायचं म्हटलं हा बॉक्स आहे, तर ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ग्लिसरीन आणि नॅचरल ऑइल आहे, म्हणजे जे काही आपलं ऑइल असतं ते. आणि हा बेस सोप आहे तो साधाच बेस सोप आहे, फक्त ह्याच्यामध्ये ग्लिसरीन आणि ऑइल दोनच प्रोडक्ट यूज आहे, दोनच इंग्रेडियंट यूज केलेले आहेत त्यांनी. त्यामुळे जास्त काही पैसे इतके देण्यासारखा एवढा काय हा साबण नव्हता. सो आपण त्याला अशा प्रकारे यूज नक्कीच करू शकतो. तर तुम्हीसुद्धा यूज करा, खूप छान आहे, खूप मस्त वाटतं, सॉफ्ट वाटतं स्किनलासुद्धा. आणि चेहऱ्यातून दोन वेळा, सॉरी दिवसातून 2 वेळा चेहरा धुवायचा असतो, मस्त वाटतं, खूप गारगार पण वाटतं आणि म्हणतात ना एक वेगळाच असं मस्त वाटतं फेसला हा सोप यूज केल्यानंतर. आणि कोणताही सोप यूज करा, तुम्हाला त्याच्यानंतर आपलं जे काही मॉइश्चरायझर ठरलेलं असतं ते लावायचं, म्हणजे आपली स्किन चांगली राहते.